भारताचे पाचवे उपपंतप्रधान आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रीती संगम कराड येथे राज्यातील अनेक नेते तसेच नवनिर्वाचित आमदार तसेच पदाधिकारी यशवंतराव चव्हाण यांना आदरांजली वाहण्यासाठी आले होते. तेव्हा अजित पवार आणि रोहित पवार या काका पुतण्यांची समोरासमोर गाठभेट झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आमदार रोहित पवार यांना काकाचे दर्शन घे असा मिश्किल टोला मारला आणि ढाण्या थोडक्यात वाचला, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं असे म्हणताच एकच हशा पिकला.
ढाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
अजून अजून
बस, दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं घेणार होतो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी ढाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं? Best of luck, best of luck.
माझे ते काका आहेत म्हणून मी पाया पडलो. विचारामध्ये भिन्नता आत्ता तरी आहे. शेवटी जी काही संस्कृती आहे, एक वडीलधारी व्यक्ती आणि माझ्या एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला खूप मदत केली होती आणि त्या अनुषंगाने माझे काका असल्यामुळे शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं ही जबाबदारी आहे. कारण ही जी भूमी आहे, चव्हाण साहेबांची स्मृती ठिकाण आहे, या भूमीमध्ये तरी कुठलाही भेदभाव करून चालत नाही. इथं संस्कृती पाळणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही तरी पाळतो आणि ते त्या ठिकाणी मी केलेलं आहे. मी त्यांचं दर्शन घेतलं.
जाता जाता ते असंही म्हणले की माझी सभा झाली असती तर अडचण झाली असती.
नाही झाली असती तर नक्कीच काही प्रमाणात वर खाली झालं असतं, उलटही होऊ शकलं असतं. पण बारामतीमध्ये ते इतके अडकून पडले होते, त्यांना माझ्या मतदारसंघात येता आलं नाही. पण शेवटी ते मोठे नेते आहेत, निर्णय त्यांचा होता, पार्टी त्यांची. आज आमदारकी जर बघितली, सगळ्यात जास्त आमदार हे त्यांच्यामध्ये तिथं निवडून आलेले, चांगली गोष्ट आहे. मी त्यांचं अभिनंदन सुद्धा केलेलं आहे.
सांगितलं की मी सभेला आलो असतो तर तुझं काय झालं असतं, याचा अर्थ हा नियोजित कट होता, त्यात माझा बळी गेला. आणि दुसरं, जे आमदार रोहित पवार स्वतःला या राज्याचे भावी मंत्री, भावी मुख्यमंत्री समजतात, त्यांनी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतःचा आणि कुटुंबाचा मतदानाचा हक्क बजावला नाही, त्याचाही प्रत्यय आला. आणि एकूणच या सगळ्या राजकीय सारीपाटामध्ये झालं त्याचा मी बळी ठरलेलो आहे.
परंतु या संपूर्ण प्रकारामध्ये केवळ हा जो मुद्दा दादांनी आज उपस्थित केला, याबद्दल आता तुम्ही वरिष्ठांकडे कुणाकडे तक्रार करणार आहात का?
मला असं वाटतं की या संदर्भामध्ये मी अगोदरच सांगितलंय की जाहीररित्या प्रसिद्धी माध्यमापुढे बोलण्याची माझी मानसिकता नव्हती, परंतु दादा जर या संदर्भामध्ये बोलले असतील तर मला समाज माध्यमांपुढे बोलल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळं पक्षांच्या पक्षाकडे आणि वरिष्ठांकडे या संदर्भामध्ये मी निवडणुकीच्या कालखंडामध्येच बोललेलो आहे.
अ, याशिवाय आणखी
माढामध्ये पण असाच प्रकार दिसला, माळशिरसच्या जागेसंदर्भात पण असाच प्रकार दिसला. त्यामुळे दोन्हीकडे राष्ट्रवादीने अशा प्रकारचा केलं असं म्हणायचं.
मला असं वाटतं की त्यांच्या कौटुंबिक कलहाच्या दरम्यान जो अघोषित करार झाले आणि त्याची अंमलबजावणी झाल्याचं चित्र तरी निश्चित स्वरूपामध्ये कर्जत जामखेडमध्ये जाणवत आहे. त्यांच्या पक्षाचा जो काही अजेंडा होता, शेवटी महायुतीचा धर्म मोठ्या नेत्यांनी पाळणं अपेक्षित आहे. माझ्यासारखा एक छोट्या कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतलेला व्यक्ती एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात आदरणीय पवार साहेब ज्यावेळेस सदुसष्ट साली पहिल्यांदा विधानसभेमध्ये पोहोचले त्यावेळेस माझा जन्म देखील झाला नव्हता. अशा परिस्थितीमध्ये मी लढा दिला, आमच्या कार्यकर्त्यांनी झुंज दिली, मोठा संघर्ष उभा केला आणि राज्यामध्ये राज्यामध्ये चौथ्या क्रमांकाची पराजय झालेल्या उमेदवारांच्या यादीमध्ये माझं नाव एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मतं पडली, तर कमी मताच्या फरकाने पडलेल्या उमेदवाराच्या यादीमध्ये माझा सहावा क्रमांक लागतो आणि या दोन्ही यादीमध्ये नाव समाविष्ट असलेला राज्याच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये नाव जर पराजय झालेला उमेदवार कोण असेल तर तो राम शिंदे आहे.
या.
त्याच्यामुळं या कटाचा आणि या अघोषित माझ्या विरोधी कारवाई करण्याचा मी बळी ठरलोय हे यामधून सिद्ध झालेलं आहे.
वरिष्ठांकडे तुम्ही आता याबाबत तक्रार करणार आहात?
मला वाटतं वरिष्ठांकडे तक्रार करण्याच्या संदर्भामध्ये महायुतीचे जे काही वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या संदर्भामध्येच असा जर प्रश्न उपस्थित होत असेल तर हे महायुतीसाठी चांगलं नाही, माझ्यासाठी तर नाहीच नाही, पण याच्यावर गांभीर्याने आमच्या वरिष्ठांनी दखल घेऊन याच्यावरती विचारविनिमय केला पाहिजे ही माझी अपेक्षा आहे.
एकूणच तुमचा.